अयोध्येतील सोहळा आणि हिंदू हृदय सम्राटांच्या जयंतीनिमित्त ठाकरे गटातर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रभू श्री रामचंद्र यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापना आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त ठाकरे गटातर्फे विविध कार्यक्रम आणि उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हा प्रमुख अमर पाटील यांच्या नेतृत्वाखाली तीस जानेवारीपर्यंत विधायक उपक्रम राबविण्यात येणार आहेत. दरम्यान विजापूर नाका येथील मारुती मंदिरात महाआरती करण्यात आली. यावेळी पक्षाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड तसंच माजी राज्यमंत्री उत्तम प्रकाश खंदारे, जिल्हा प्रमुख अमर पाटील, अजय दासरी, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, दत्तात्रय वानकर, संतोष केंगनाळकर, प्रताप चव्हाण, रविकांत कांबळे, भीमाशंकर म्हेत्रे, रेवण पुराणिक, प्रिया बसवंती आदींची उपस्थिती होती. जिल्हा प्रमुख अमर पाटील यांनी मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमांची माहिती दिली.
जय श्रीराम. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं संपूर्ण शहर व जिल्ह्याच्या वतीनं आज प्रभू श्री रामचंद्र यांची महाआरती झाली. या महाआरती प्रसंगी आम्ही सर्व शिवसैनिक एकत्र आलो आहेत आणि अयोध्यामध्ये जे श्रीराम श्रीराम प्रभू श्री रामचंद्राचं जे प्रतिष्ठापना होत आहे त्या सर्व आनंदोत्सव म्हणून आज आम्ही महाआरती ठेवली आहे आज संपूर्ण शहराच्या वतीनं आणि प्रसाद वाटप देखील आज होणार आहे. प्रथमतः आम्ही सर्व श्रीराम भक्तांना या राम अयोध्यामध्ये जे प्रतिष्ठापना होत आहे त्या प्रसंगी सर्व राम भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व शिवसैनिक एकजूट होऊन सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा हात बळकट करून पुन्हा एकदा त्यांना मुख्यमंत्री करून करून दाखवणार असं आम्ही सर्वांनी शपथ घेतलेला आहे.
महाआरतीनंतर मान्यवरांच्या हस्ते प्रसादाचं वाटप करण्यात आलं, तर कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजीनं परिसर दणाणून सोडला होता.
कौन चले भाई कौन चले, शिवसेने के वीर चले. कौन चले भाई कौन चले, शिवसेने के वीर चले. सिया हनुमान की जय, बोलो रे भाई बजरंग बली की जय. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम.